जमीर कागदी यांचे हे उपोषण म्हणजे फक्त राजकीय स्टंट आहे, अशा शब्दात जुन्नरचे नगराध्यक्ष श्याम पांडे यांनी कागदी यांच्या या उपोषणाची खिल्ली उडवली. जुन्नर शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, कोणतेही चुकीचे काम आम्ही करणार नाही. कागदी यांच्या या स्टंटबाजी उपोषणाला मी महत्त्व देत नाही, असेही पांडे यांनी आपला आवाजशी बोलताना सांगितले.
जुन्नर नगरपालिकेचे नगराध्यक्ष शामरावजी पांडे यांची नेमकी भूमिका काय आहे? जुन्नर शहरामध्ये बिअर बार सुरू व्हावेत असं त्यांना नेमकं वाटतंय का, किंवा काय त्यांची भूमिका आहे, हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहोत जुन्नर नगरपालिकेत. राज्य व राष्ट्रीय महामार्गापासून 500 मीटरच्या आतमध्ये दारूची दुकानं चालू ठेवू नयेत असा न्यायालयाचा आदेश आहे. जुन्नर शहरामध्ये मद्यविक्रीचा व्यवसाय सुरू करण्यासाठी नगरपालिका नगराध्यक्ष शामरावजी पांडे घाट घालतायत, याला विरोध म्हणून मनसेचे नगरसेवक जमीरजी कागदी यांनी नगरपालिकेच्या या निर्णयाचा निषेध करत आज जुन्नर नगरपालिकेच्या समोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. नगरपालिकेची नेमकी भूमिका काय आहे, आपल्यासोबत जुन्नर नगरीचे नगराध्यक्ष शामरावजी पांडे आहेत, आपण त्यांची भूमिका जाणून घेऊया. शामरावजी, काय सांगाल, आज या ठिकाणी जमीरजी कागदी यांनी उपोषण केलेलं आहे, नक्की आपलं धोरण काय आहे?
वाणीसाहेब, जमीरजी कागदी यांनी जो केलेला आहे हे उपोषण हा एक राजकीय स्टंट आहे. आज लोकशाही पद्धतीने निवडून आलेली मंडळी आहेत. तुम्हाला सभागृह हे सगळ्यात मोठे व्यासपीठ जुन्नर नगरपालिकेने उपलब्ध करून दिलेलं आहे. तुमच्यामध्ये हिंमत असेल, तुमच्यामध्ये गट्स असतील तर तुम्ही सभागृहामध्ये या, ह्या गोष्टीचा भर जनतेच्या जनतेसमोर विरोध करा. उपोषणाला बसून ही गोष्ट करायची की नाही करत हा विषय फार पुढचा राहिला. लक्षात घ्या, विषय असा आहे अजून मुळात माझ्याकडं राज्यमार्ग कुठले, राष्ट्रीय महामार्ग कुठले, कुठला रस्ता कसा आहे याच्याबद्दल कुठले क्लिअर नोटिफिकेशन माझ्याकडे आज देखील उपलब्ध नाही आहे. मी त्या संदर्भामध्ये PWDकडे माहिती मागवली होती. मुख्याधिकारी, प्रशासनातले अधिकारी आज देखील या ठिकाणी मिटिंगला उपस्थित नव्हते, ते उद्या येणार आहेत. अनेक गोष्टी याच्यातल्या आहेत. आता काय केलेलं आहे ह्या लोकांनी, मंडळींनी भाऊ असं केलेलं आहे. ठीक आहे, हा विषय महाराष्ट्र लेवलला गाजतोय. सुप्रीम कोर्टापेक्षा तुम्ही मोठे नाही, मी मोठे नाही, कोणीच मोठं नाही, शेवटी न्यायदेवता येते. याच्यामध्ये यांनी करताना काय उद्योग केला की जुन्नर नगरपालिका घाट घालतीये दारूची दुकान करण्यासाठी, दारूची दुकान करा. आज मी तुला तुम्हाला की मी वाणीसाहेब सांगतो प्रामाणिकपणे, जुन्नर शहरामध्ये दारूबंदी करायचं ना संपूर्णपणे तर मी 100% सगळ्यात पुढं नगराध्यक्ष म्हणून मी सगळ्यांच्या पुढं पहिला राहील या बाबतीमध्ये. आत्ता परिस्थिती अशी आहे की जुन्नर शहरामध्ये दारूची दुकानं चालू आहेत की जी शासन मान्य आहेत, की जिला शासन परवानगी देते, कोर्टाने परवानगी दिली, अमुक आहे तमुक आहे. ह्यावेळी 4 दुकानांसाठी ह्या मंडळींनी असं इश्यू केलं की ही लोकांसाठी मी ह्या विषय करतोय. मुळात वस्तुस्थिती अशी आहे वाणी साहेब, नगरपालिकेची वेश आपली, मेंटेनन्स आपला, लाईट बिल नगरपालिका भरती नगरपालिका, नगरपालिका खाली पाण्याच्या आगारपेठ्या लाईनिंग गेल्यात आपल्या, दरवेळेला आमच्या पाणी पुरवठा प्रॉब्लेम झाला, लोक खोदायला गेले की PWD आम्हाला नोटीस काढतात, तुम्ही तर आमच्या रस्त्यात खोदकाम करू नये, अमुक नाही, अनेक त्याला हद्दीच्या टेक्निकलच्या गोष्टी वाद येतात. मला मान्य ही गोष्ट की आज मी तर हा विषय मी घेतला, पण लक्षात घ्या, आज मी जर विषय घेतला तरी मी हा चर्चेला विषय घेतलेला आहे. मला जर गोष्ट एखाद्या गोष्टी रेटून
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही विषय पत्रिकेवर विषय घेण्यापूर्वी ह्या सगळ्या गटनेत्यांना विश्वासात का घेतलं नाही? यापूर्वीची परंपरा अशी होती, ही परंपरा तुम्ही धुळीला मिळवली.
वाणी साहेब, ह्या विषयापुरतं जर मी कोणाला विषय, मी आत्ता हे तुम्ही जर अजेंडा मिटिंगचा बघाल, हा प्रशासनाचा विषय आहे, म्हणजे मी सगळे प्रशासकीय विषय मी बऱ्यापैकी घेतले, एकही विकास कामाचा विषय नाही आहे. मी सर्व नगरसेवकांना पहिल्याच मिटिंगला कल्पना दिली आहे की आपल्या प्रभागातले जे जे विषय असतील ते मला प्रत्येक महिन्यात 10 तारखेच्या आत माझ्याकडे लेखी स्वरूपामध्ये देत जा. मी कुठल्याही प्रकारचा पक्षपातीपणाचा विरोध न करता मी सगळ्यांचे विषय मिटिंगला लावणार. आणि मी तुम्हाला सांगतो, मी प्रामाणिक फक्त विषय लावायचे, मिटिंगला बोलवा, आणा चहा, आणा कॉफी, या गोष्टी मी विरोधामधला माणूस आहे. 70 70 80 80 विषय आपण मिटिंग घ्यायची, त्याची अंमलबजावणी आपल्याकडनं होत नसेल नगराध्यक्षांना, मी देखील गोष्ट जबाबदार आहे. पण पहिले एक काहीतरी इम्प्रुव्हमेंट होऊन द्या, काही पुढे प्रत्येक गोष्ट चालना मिळू द्या, मग आपण एक विषय घेऊ. उगा विनाकारण आज महिला नगरसेविका आहेत, आज कुठल्याही नगरसेवक येऊन सांगा की बाबा पांड्यांनी आम्हाला विषय सांगितला अध्यक्षांना, आम्ही तो विषय घेतला नाही. आज त्यांचे इनामदार म्हणून आहेत, त्या महिला भगिनी माझ्याकडे मागच्या आठवड्यात येऊन गेला, शिक्षण मंडळाचा त्यांनी विषय माझ्याशी बोलला, मी आता तो विषय मिटिंगला लावला. आणि कागदींचा हा जो आरोप आहे हा अंध खोटा आरोप आहे. कागदी ही व्यक्ती जी आहे ही मुळात नगरपालिकेमध्ये दुकान चालवण्यासाठी आलेली व्यक्ती आहे. ठेकेदारीच्या माध्यमातून आपले व्यवसाय करायचे आणि नगरपालिकेच्या कामाचे निकृष्ट दर्जे करायचे. व्यक्तीच्या मी नगरपालिकेच्या नगरसेवकांनी ठेके घेण्याच्या बाबतीमध्ये मी विरोधातला माणूस आहे. कुठल्याही प्रकारची मी गैर करणार नाही, कुठल्याही जरी कामात मी ते चौकशी आदेश लावेल, कुणाला मी याच्यामध्ये सोडणार नाही, त्यांना हे माझा स्वभाव या गोष्टीला पटत नसावा कदाचित, म्हणून माझ्यावर कुठलं तरी बुमरँग करायचं म्हणून अशा पद्धतीचे उलटे विषय केलेले आहेत. आणि मी नगरपालिकेच्या मिटिंग जरी विषय मी लावला तरी तुम्ही, मीच काय सांगतो, आज मला मी तिला आमच्या पक्षश्रेष्ठी खासदार शिवाजी आढळराव असेल, उद्धव साहेब असेल, आमच्या आशाताई असेल, ह्या मंडळींनी जर या गोष्टी मला सांगितलं विरोध करायचा आहे की म्हणून सैन्याकडे असा आदेश आला तर मी तुम्हाला खात्रीबरोबर सांगतो की शिवसेनेच्या नगरसेवक या गोष्टी विरोधामध्ये राहतील. पण आता वस्तुस्थिती अशी आहे की जुन्नर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनेक दुकानं सुरू आहेत आणि असा आवाज मानला जातोय की शहरामध्ये पूर्ण दारूबंदी आहे आणि नगराध्यक्ष या विषयासाठी फक्त अनुकूल आहेत, अशा पद्धतीने भूमिका मांडली जाते. मग राष्ट्रवादी शिवसेना संगनमत आहे वगैरे अनेक प्रकारचे मार्ग आरोप या पद्धतीने केले जातात.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची छुपी युती आहे. इलेक्शनच्या काळामध्ये निवडणुकीला जो खर्च केला त्या खर्चाची रक्कम मिळवण्यासाठी चाललेला तुमचा डाव आहे, असा गंभीर आरोप जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी आपल्यावर केलेला आहे. आपण काय सांगाल?
आमदार सोनवणे हे तालुक्याचे प्रथम नागरिक आहेत, मोठे माणूस आहे माझ्यापेक्षा फार. परिस्थिती अशी आरोप केला मला उत्तर देण्याचा भाग आहे. आमदारांनी या पूर्व काळामध्ये जुन्नर नगरपालिकेमध्ये लक्ष घालायचा प्रयत्न केला, जनतेने त्यांना साफ नाकारलेला आहे जुन्नर शहराच्या. ह्या गोष्टी मी करत असताना देवाच्या कृपेने, माझ्या कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने, पक्षाच्या आशीर्वादाने मला कुठलाही खर्च झालेला नाही आणि माझी एवढी वाईट अवस्था नक्की झालेली नाही की मी अगदी परलोकांकडे पैसे मागून इथं खुर्चीवर बसून कामं धंदे करण्यात की आज जर मी त्या गोष्टी रुपये नेमका असला असतो तर आज मी मिटिंग केली असती, मिटिंग मी कुठल्या परिस्थितीमध्ये मंजूर करून माझा विषय घेतला असता, माझ्या आर्थिक काही अशी संबंध ते साध्य मी केले असते. मला त्या भानगडीत पडायचं नाही आहे, चर्चा होऊन द्या. प्रत्येक विषयात चर्चा हे व्यासपीठ आहे, चर्चेतनं प्रत्येकाचं मत परिवर्तन करा, तुमचं इथं असले विरोध दाखवा.
शामराव पांडे हे चळवळीचे कार्यकर्ते आहेत.
ते सगळ्या नगरसेवकांना विश्वासात घेऊन जुन्नर शहराचा विकास करतील अशी आशा पण त्यांनी व्यक्त केलेली आहे. वडीलकीचा सल्लाही तुम्हाला आमदारांनी असा दिलेला आहे. काय सांगाल आपण?
तर निश्चित त्यांचा सल्ला मी येणाऱ्या काळामध्ये देखील लक्षात ठेवेल आणि तालुक्याचे आमदार आहेत, मला देखील त्यांची वेळोवेळी गरज पडणार आहे. आता हे तुम्ही बघता वाणी साहेब, पाणी प्रश्न आहे. आज मी तुम्हाला म्हणजे विचारतो, जमीर कागदीने आता एवढं उपोषण केलं, आता 3 वाजता तेव्हाच घरी गेलेत निघून, म्हणलं 6 वाजेपर्यंत बसतो, अमुक करतो, काही विषय पुढे केला नाही. त्यांनी 2.25 वाजे नोटीस दिलं का हो? किंवा पाणी प्रश्न जुन्नर शहर याच्यावर कुणी विचार करावा, आरोग्याचा कुठला प्रश्न असेल याच्यावर फक्त एक डोळ्या झापड लावल्यासारखं फक्त हा एक विषय दारूची दुकान एवढ्या एक डोळ्यासमोर टाय ठेवला. तर तुम्ही खरं लोक हिताचे काम करतायत ना, बोला ना. आज नगराध्यक्ष मी आज प्रशासनाचे भांडत असेल, जरांकडे जातोय, प्रांत ऑफिसला जातोय, तुम्ही काय करता जबाबदार नगरसेवक म्हणून? आणि मी ह्या लोकांना वेळोवेळी सांगितलेलं आहे, आपण जेव्हा एखादा विषय ठराव पास करतो तेव्हा संबंधित विभागाला जातो, विषय जातो, तर तुम्ही नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे जाऊन बसा, त्या कामात TS घ्या, त्या कामाचं एस्टिमेट तयार करायचा मागं लागा. मला वेळोवेळी प्रत्येक गोष्टी लक्ष द्यायला जमणार नाही. हां, मग तुम्ही माझ्याकडे या कामं कशी पुढच्या मागे लावायची, मी आहे ना प्रत्येक गोष्ट जबाबदार.
पांडे साहेब, निवडणुकीच्या वेळेला पक्षी राजकारण ठीक आहे, निवडणूक झाल्यानंतर तुम्ही सगळी मंडळी एकत्र येऊन जुन्नर शहराच्या विकासाचा प्रश्न मार्गी का लावत नाही?
वाणीसाहेब, मी 100% गोष्टी प्रयत्नशील आहे. आज हे कागदीच्या प्रभागाचे मागच्या नगरसेवक होते, त्या माझी मुलाचा गेल्या 15 वर्षाचा पाण्याचा प्रश्न होता सलाबारा पेठांचा, मी आलेल्या 2-3 महिन्याचा प्रश्न सोडवलेला आहे 8 दिवसामध्येच. मला ह्या गोष्टीमध्ये राजकारणामध्ये वाणीसाहेब आम्ही याच्या पलीकडे बघणारी माणसं आहोत. राजकारण ज्याचा त्याला पक्ष ज्याचा नेता ज्याचा प्रिय आहे, मला देखील माझा पक्ष तेवढ्या मोठ्या प्रमाणात प्रिय आहे. पण हे होत असताना आपलं जुन्नर शहर एक आगळी वेगळी ओळख महाराष्ट्राला निर्माण करायच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. आणि जर मला सगळ्यांनी साथ जर असेल तर निश्चित मला यश त्या गोष्टीमध्ये येऊ शकतं. पण आता आम्ही माईढोक धरणातनं पाणी पाईपलाईननी पाणी आणण्याचा आम्ही एक मोठा प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेला आहे. मी त्या गोष्टीचे पाठपुरावा 100% करतो आहे. आणि हे अशा पद्धतीने विनाकारण काही तुम्हाला सापडत नाही आहे ना, भ्रष्टाचार आरोप तुम्ही करू शकत ना, 2 रुपये खायच्या आरोप कुणी करू शकत, कुठल्या आरोप करू शकत, मग अध्यक्ष कुठल्या पद्धतीने बदनाम करायचं, अशा पद्धतीने त्यांनी रचलं असलं षडयंत्र त्या बाबतीमध्ये. मी तुमच्या बाबतीत एवढं सांगेल त्यांच्या बाबतीत मी तुम्हाला.
जुन्नर शहरामध्ये दारूधंदे सुरू होऊ नयेत म्हणून त्यांचं आजचं उपोषण आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या उपोषणाला आज यश मिळालेलं आहे, कारण जुन्नर नगरपालिकेची आज मिटिंग होऊ शकली नाही. साहेब, आपण काय सांगाल?
साहेब, हा विषय त्यांचा खोटा आरोप आहे, हा त्यांचा गोड गैरसमज आहे. जमीर कागदींनी उपोषण माझं तर सांगणे, त्यांनी जर लोकांनी चॅलेंज केलं व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघतो, त्यांनी अजूनही मी निर्णय बदली केलेला नाही. त्यांनी आमरण उपोषणाला बसावं, त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे लोकांना आजपासून महिनाभर त्यांनी उपोषणाला बसावं, लोकांना दाखवावं खरे जनतेतले आहेत की नाही त्या बाबतीमध्ये. आता त्यांनी 3 तासामध्ये उपोषणावर उपोषण गेले घरी बसायला निघून. प्रकार असा आहे वाणी साहेब, मी प्रशासनाकडे या गोष्टीची माहिती मागवली होती, PWकडे याच्या बाबतीत मी नोटिफिकेशन मागवलं होतं, नक्की प्रकार काय, मी अनेक महानगरपालिकांची माहिती देखील मागवली होती. आज मी तुम्हाला वाणी साहेब सांगतो, संबंधित जी मंडळी आहेत, आज तुम्हाला आरोप लोकांचे आरोप करतात, ती जुन्नर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहणारी लोक आहेत. त्या लोकांनी माझ्याकडे येणं आणि मला एखाद्या विषयाची मागणी नगराध्यक्षाच्या माध्यमातून सांगणं हे माझं ऐकून घेणं काम आहे, त्यांचं मला सांगणं काम आहे. मी विषय त्या पद्धतीने लावल्यानंतर उद्या मला असं वाटतं याच्यामुळे कुठेतरी नगरपालिका तोटा होईल, नगरपालिका लोकांचं काही भुर्दंड पडेल किंवा माझ्या याच्यामध्ये राजकीय कारकिर्दीला कुठं डाग लागेल, तर मी हा गोष्ट जागरूक स्टॉप केला असता. आज जर मला एवढं करून वाटतंय की नाही ही लोकांचं म्हणणं खरं आहे, तर तेवढा 100% विषय मी रिटून देखील नेला असता. पण आज माझ्याकडे कुठल्याही प्रकारची प्रशासकीय लेवलची माहिती उपलब्ध नव्हती. नगरपालिकेतले मेन मुख्याधिकाऱ्यांकडनं मला या गोष्टी गाईडलाईन जास्त हवी होती, कारण त्यामध्ये 2-3 विषय होते. प्रधानमंत्रींच्या माध्यमातून बेघरांना घर द्यायचा सगळ्यात महत्त्वाचा विषय मी त्या ठिकाणी घेतलेला आहे.
येणारी पाणी टंचाई संदर्भातला विषय महत्त्वाचा घेतलेला आहे. येणाऱ्या काळात पाणी टंचाई असे खासदारांच्या माध्यमातून रुग्णवाहिकेचे विषय होते, असे 5-6 महत्त्वाचे विषय याच्यामध्ये होते. हे शाळेचे शैक्षणिक धोरणावरती विषय होते. हे सगळे विषयांच्या मला नीट माहिती मिळत नाही तोपर्यंत मी विषयीला मीटिंग विषय घेणं आणि उद्या सदस्यांनी माझ्यावर प्रश्न विचारले आणि त्यांना मी नीट माहिती देऊ शकलो नाही तर ते योग्य नाही. अशा अनुषंगाने मी ती विषय तात्पुरती रद्द केलेला आहे. मी विषय मीटिंग म्हणजे हा विषय म्हणा किंवा बाकीचे विषय येणाऱ्या काळामध्ये मीटिंग मी परत काढणार आहे. त्यावेळेला आमचे अनेक विषय याच्यामध्ये होऊ शकतात, काय नाही करायचं माझ्याकडे जर प्रशासकीय लेवलची माहिती आल्यानंतर त्या बाबतीमध्ये काय करायचं काय नाही ते.
जुन्नरची जनता या जुन्नर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष शामरावजी पांडे आणि नगरसेवक या सगळ्यांकडे आशाळभूत नजरेने पाहत आहे. निवडणुकीपूर्वी राजकारण करायला हरकत नाही, मात्र निवडून आल्यानंतर जुन्नर शहरवासियांचे प्रश्न सुटायला हवेत. आजही विरोधी पक्षाची मंडळी जाणून बुजून या सत्ताधारी मंडळींना बदनाम करतायत का, अशी ही या निमित्ताने शंका निर्माण होत आहे. जमीरजी कागदी यांनी वास्तविक उपोषणाला बसण्यापूर्वी हा विषय नेमका काय आहे हे समजून घेऊन नंतर उपोषणाला बसवू शकत होते. त्याचबरोबर जुन्नरचे नगराध्यक्ष जमीरजी कागदी यांनाही आपण उपोषणाला बसू नका, हा विषय समजून घेऊ अशा प्रकारची चर्चा करू शकत होते. या सगळ्या मंडळींनी समन्वय ठेवला नाही तर जुन्नर शहराचा विकास मात्र होणार नाही. भविष्यकाळामध्ये जुन्नरची जनता ह्या मंडळींना साथ देईल का, असाच प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. कॅमेरामन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.